गुप्तधनासाठी लागत होती त्या भोंदूबाबाला ईश्वरी. भोकरदन तालुक्यातील वालसावडाळा येथील ज्ञानेश्वर भिका आहेर या तरुणाने आत्महत्या केल्या प्रकरणात आरोपी भोंदूबाबा गणेश लोखंडे याला पोलिसांनी ताब्यात घेतले होते. त्यावर भोकरदन न्यायालयाने त्याला पोलीस कोठडी सुनावली होती. या पोलीस कोठडीत असलेला आरोपी गणेश लोखंडे हा पोलीस कोठडीमध्ये पोपटासारखा बोलू लागला आणि त्यांनी पोलिसांना माहिती दिली की मी ईश्वरी ही गुप्तधन काढण्यासाठी मला लागत होती. मी धामणगाव धामणगाव येथे एक घर विकत घेतले होते. मला माहिती होती की या घरामध्ये धन आहे, त्यासाठी ब्रेकरच्या साह्याने या ठिकाणी मी गड्ड्याचे काम खोदकाम केलेले होते. याला पायाळू व्यक्ती लागत असल्याने ईश्वरी ही पायाळू असल्याचं मला माहिती झाल्यानंतर मी ज्ञानेश्वर भिका आहेर व त्यांच्या पत्नीला त्रास देण्यास सुरुवात केली. मात्र यामध्ये मला ईश्वरी मिळाले नसल्याने चिठ्ठ्या पाठवून बरेच प्रयत्न केला व माझा प्रयत्न फसला, अशी कबुली यावेळी भोंदूगिरी बाबा गणेश लोखंडे यांनी पोलिसांना दिली. भोकरदन पोलिसांनी घटनास्थळी म्हणजेच धामणगाव येथे जाऊन बघितले असता त्या घरामध्ये एक चार बाय चारचा गड्डा खोदलेला दिसून आला. त्या ठिकाणी ब्रेकर साहित्य, टोपलं, पावडं अनेक साहित्य पोलिसांना आढळून आले. यामुळे या प्रकरणाला वेगळं वळण लागले आहे. पोलिसांनी कसून चौकशी केली असता हा सर्व प्रकार उघडकीस झाला आहे. या प्रकरणामध्ये नरबळी म्हणून एका तरुणीचा जीव वाचवण्यात भोकरदन पोलिसांना यश आलं आहे. भोंदूबाबांना अनेक कारनामे केल्याचीही माहिती आहे. सध्या भोंदूबाबा आता जेलची हवा खात असल्याचं समोर आलं आहे. आता जेलमध्ये भोंदूबाबा हवा खात आहेत.